अवैध धंदे बंद करण्यासाठी ऑल इंडिया पॅंथर सेनेकडून आज साखळी उपोषण करण्यात आलंय. खामगाव शहर हे विशिष्ट पूर्ण जीवन व मानवी मूल्य जपणारं म्हणून ओळखलं जातं. पण अलीकडे खामगाव शहरात मुख्यत्वे करून आठवडी बाजार, कॉटन मार्केटसाठी प्रेझेंटेशन मागे शंतनू पेट्रोल पंपसमोर, मस्तान चौक, दाल फैल फरशी, खामगाव हद्दीतील घाटपुरी नाका, सजनपुरी MIDCमध्ये तर वरली मटका, तिथली भोवरा यांसारखे जुगार खेळले जात आहेत. तसेच अन्य परिसरात वरली मटका जुगार आणि गुटखा तथा इतर अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. एवढेच नव्हे तर या अवैध धंद्यांमुळे मानवी जीवन देशोधडीला लागलंय. असंख्य बांधवांचा संसार उघड्यावर पडलाय. शेकडो तरुणांचे भावी विश्व धोक्यात आलंय. त्याला सर्वस्वी दारू, सट्टा, जुगार व अवैध धंदे कारणीभूत आहेत. त्यासाठी याकडे शहरी व परिसरातील पोलीस अधिकारी यांचं लक्ष आहे की नाही किंवा त्यांचा पण काही यामध्ये हात असेल अशी चर्चा खामगावमध्ये होत आहेत. असे अवैध धंदे व धुमाकूळ करणाऱ्या विविध धंदे तात्काळ बंद करणे व कायद्यानं शासनाची निर्मिती करणं गरजेचं आहे. खामगाव म्हटल्यावर अवैध धंद्यांच्या अनुकूल ठिकाणी अशी बोगस ओळख निर्माण झाली असून बनावट दारूचे कारखाने, विनापरवाना चोरट्या मार्गाने वाहतूक व तत्सम अवैध धंदे विनापरवाना सुरू आहेत. जर असे सुरू राहिले तर देऊळखोर व बेजार समाज निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी यावर लवकरात लवकर शासनानं यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाशभाई दुंधले, विजय कळसकर, अतुल शेगोकर, आनंद सावंग आदींनी केली आहे. MDTVसाठी पुरुषोत्तम कौसकार, Buldhana जिल्हा प्रतिनिधी.